कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील बामणी येथील उपपोलीस ठाण्यात पोलीस दादा लोरा खिडकीच्या माध्यमातून कृषी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्ष राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक तेराचे पोलीस निरीक्षक नागपूर होते. उद्घाटन प्रभारी अधिकारी कुरसुंगे यांनी केले. प्रमुख पाहुणे कुरसुंगे म्हणून टेकडा ताला प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौरभ एगेवार, कृषी विस्तार अधिकारी भांडारवार, कृषी अधिकारी मसराम, पोलीस उपनिरीक्षक सपाटे, कृषी सहाय्यक डी एन भोयर, कृषी सहाय्यक एस आर गाबडे, शिक्षिका नाज उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. मेळाव्यात शेतकऱ्यांना विविध दाखले, शेतोपयोगी साहित्य, कृषी निविष्ठा वाटप करण्यात आले. कृषी मेळाव्याचे संचालन पोलीस अंमलदार संतोष इंगळे यांनी केले. प्रभारी अधिकारी कुरसुंगे यांनी उपस्थित मान्यवरांचे आणि गावातील शेतकरी बांधवांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उप पोलीस स्टेशनतील जिल्हा पोलीसचे सर्व अधिकारी अंमलदार तसेच एस आर पी एफचे अधिकारी अंमलदार यांनी मोलाचं सहकार्य केलं. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.